तळोदा शहरात सततच्या पावसाने शहर व नवीन वसाहतीमध्ये अनेक रस्त्यांवर खड्डे पडले आहेत. त्या खड्ड्यात पाणी भरल्यामुळे खड्ड्याचा अंदाज येत नसल्याने वाहनधारकांचे लहान मोठे अपघात पहावयास मिळत आहे. तरी नगरपालिकेने हे खड्डे बुजण्याची तसदी घेण्याची मागणी शहरातून व नवीन वसाहतीत राहणाऱ्या वाहनचालक, महिला भगिनी व नागरिकांकडून करण्यात येत आहे. तळोदा शहरात व नवीन वसाहतीतील मोठ्या प्रमाणावर रस्त्यांचे व गटारीचे कामे करण्यात आली आहेत, तर फिल्टर पाण्यासाठी चाऱ्या टाकून पाईप टाकण्यात आले आहे. परंतु बऱ्याच ठिकाणी या चाऱ्या न बुजल्याने व तेथील मातीचे ढिगारे तसेच संबंधित कॉन्ट्रॅक्टर राहू दिल्याने या पावसाळ्यात लहान मोठे अपघात होण्याची बाब नित्याची झाली आहे. असेच हरी ओम नगर येथील पाण्याच्या निचरा होत नसल्याने खड्ड्याचा अंदाज न आल्याने कल्पेश सूर्यवंशी तेथील रहिवासी आपल्या आईसह मुलाला शाळेतून आणताना खड्ड्यात मोटर सायकलसह तिघेही खड्ड्यात पडले. सुदैवाने जास्त दुखापत झाली नाही, तर या परिसरात पाणी साचल्याने तलावाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. तरी नगरपालिकेने मोठा अपघात होण्याची वाट न बघता शहरातील मेन रोड व नवीन वसाहतीतील खड्डे बुजण्याची मागणी जोर धरू लागली आहे.